मंत्री नवे कधी मिळतील दुसरे तिघांशिवाय?
सात आठ नऊला जे विशेष अधिवेशन बोलवलंय ते अधिवेशन झाल्यानंतर अकरा किंवा बारा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं सुतोवाच देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः केलेलं आहे. म्हणून आता जास्त कालावधी लागणार नाही. ही शपथविधी केव्हा, कुठे आणि कधी घेतल्या जाईल या संदर्भामध्ये लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळामध्ये कोण असेल कोण नसेल याचा निर्णय सुद्धा त्या त्या पक्षाचे नेते हे घेणार आहेत. म्हणून कोण कोण या मंत्रिमंडळात असणार आहे हे आपल्याला त्या एक शपथविधीच्या एक दिवस अगोदर कळेल.
पण घवघवीत यश मिळालंय, त्यामुळे इच्छुक पण घवघवीत आहे, म्हणजे मोठ्या संख्येने आहे. याला डावललं तर तो नाराज, त्याला डावललं तर हा नाराज.
एकंदरीत आता जर पाहिलं या विधानसभेमध्ये दोनशे बत्तीस सदस्य हे महायुतीकडे आहेत आणि असलेली मंत्री पदे हे एकूण त्रेचाळीस आहेत.